मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा ताबा मिरज मतदारसंघ राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज बाबा शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने मिरज मतदारसंघावर दावा केलाय मिरज मतदारसंघ दोन हजार चौदा पासून राष्ट्रवादीचाच आहे दोन हजार एकोणीसला आमच्या कोट्यामधूनच स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हा मतदारसंघ दिला होता त्यामुळे त्यावेळी हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात यावा राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाल्यास तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा करणार आहोत अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज बाबा शिंदे यांनी दिली आहे मिरजमध्ये येत्या चार दिवसात राष्ट्रवादी पदाधिकारी यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला जाणार आहे या मेळाव्यास राष्ट्रवादीकडून इच्छुक असणारे उमेदवार उपस्थित राहणार आहेत असं सांगून मनोज बाबा शिंदे पुढे म्हणाले मिरज विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाची मोठी ताकद असून भाजपला हरवण्यासाठी पक्षाचे तुतारी चिन्ह घेऊन राष्ट्रवादी तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा करणार आहे दरम्यान पक्षात इच्छुक उमेदवार आहेतच मात्र अन्य मतदारसंघातून किंवा अन्य पक्षातून सुद्धा तुतारीच्या चिन्हावर लढण्यास कोणताही मोठा नेता तयार असेल तर त्यांनासुद्धा उमेदवारी दिली जाऊ शकते असे संकेतही मनोज बाबा शिंदे यांनी यावेळी दिली आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहराध्यक्ष अभिजित हरगे मिरज तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे शहर जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी युवक जिल्हा उपाध्यक्ष संदीप वनमाणे युवकचे तालुका अध्यक्ष प्रणव पाटील माजी नगरसेवक जुबेर चौधरी माजी नगरसेवक प्रसाद मतभावीकर व्यापारी जिल्हा अध्यक्ष विराज कोकणे संजय कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते दोन हजार चोवीस पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही मिरज तालुक्यातले सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्यासाठी आम्ही उमेदवारी मागणार आहोत येत्या चार दिवसामध्ये आम्ही मेळावा घेणार आहोत आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे दोन हजार चौदा साली ही जागा होती दोन साली आम्ही आमचा घटक पक्ष शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडली त्यावेळी आम्हाला आमचे बाळासाहेब बोनबोरेंना त्या ठिकाणी बोन त्यांच्याकडून उभा केलं होतं सदुसष्ट हजार मत त्यांना पडली आणि येत्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की खात्री आहे की आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्की शंभर टक्के निवडून येईल त्यासाठी त्या आम्ही येत्या चार पाच दिवसांमध्ये एक मेळावा घेणार आहोत इच्छुकांना बोलणार आहोत कार्यकर्त्यांना बोलवणार आहोत पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी आम्ही पुढील दिशा आमची त्या ठिकाणी आम्ही ठरणार आहोत मान्य असणारा कार्यकर्त्यांना मान्य असणारा त्या ठिकाणी उमेदवार आम्ही देणार आहोत आणि सगळ्या दृष्टिकोनातून तो सक्षम असला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहणार